पोलीस स्टेशनचे पोली पोली असलेले कर्मचारी हवालदार केमदारणे यांना गाडून टाकण्याची धमकी दिल्यामुळे केमदारणे हे पोलिस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या भीतीनं घरदार सोडून निघून गेल्यात केमदारणे यांनी आपल्या पत्नीच्या नावे एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे त्यामध्ये ते म्हणतात प्रियंका मी तुला चिठ्ठी लिहून ठेवून जात आहे मला खूप वाईट वाटत आहे परंतु मला आता सहन पण होत नाही मला मागील दोन महिन्यांपासून पी आय सूर्यकांत कोकणे आणि पोलीस हवालदार रासकर आणि पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून जीव मारण्याची धमकी दिली जाते तसेच तुझी नोकरी आणि पुढील आयुष्य हे बर्बाद करून टाकेल अशी भाषा वापरून मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे तरी मी तुझ्या मोबाईलवर याबाबतचे कॉल रेकॉर्डिंग पाठवलं आहे ते तू ऐकून घे तसेच तू तु तुझी आणि आपल्या मुलांची काळजी घे तसेच तुला माझं सांगणं आहे की माझे या अवस्थेला आणि होणाऱ्या परिणामास पी आय सूर्यकांत कोकणे पोलीस कॉन्स्टेबल रासकर आणि आणि पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी हे जबाबदार राहतील असे चिठ्ठीत लिहून केमदारने हे गायब झालेत यावरती वरिष्ठ पोलीस अधीक्षक काय निर्णय घेतील याकडे संपूर्ण इंदापूर तालुक्याचं लक्ष लागून आहे मात्र रात्रीपासून ते बेपाक आहेत नेमकं काय प्रकरण आहे आणि त्यांनी एक घरामध्ये चिठ्ठी ठेवलेली आहे ती चिठ्ठी काय आहे आणि काय नेमका मुद्दा काय आहे तुम्ही आता पोलीस स्टेशनला आला काय तक्रार तुम्ही दाखल केली पोलीस तुम्हाला काय सांगितलं माझे मिस्टर मी सकाळी उठले सातला त्याच्या आधीपासून घरात घरात नाहीत मी आठच्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात आठच्या नंतर मी त्यांच्या मित्रांना इकडे चौकशी केली तर मी सकाळी परत साडेआठ वाजता माझा मोबाईल बघितला तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेखाडी आणि एक चिठ्ठी पाठवली हो त्यात पी आय साहेब सूर्यवंशी अँड्रासकर यांच्या नाव यांनी मला जीव मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे त्याच्यामध्ये कशामध्ये सांगितलं चिठ्ठीमध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईल बघितली परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली त्यात परत पर मी रेकॉर्डिंग ऐकलं तर पी आय साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकी तुला काय करून हा त्या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या नवऱ्याला वैयक्तिक धमकी देत हे का हा माझा प्रश्न मला काय वाटतं की ह्या प्रकरणामध्ये का धमकी दिली गेली नेमकं तुमच्या मिस्टरांनी तुमच्याबरोबर काहीतरी गोष्टी शेअर केल्या असतील की के काय झालं हे मला म्हणत होते त्यांच्याकडे प्रतिबंधाचा टेबल होता त्यांची कारवाई तर सगळ्या पूर्ण होत्या त्यांच्यावर कुठं काही नाही पण त्यांच्या साथीला सूर्यवंशी हा कामाला होता टेबलला त्यांच्या साथीला तर साहेबांचं म्हणणं की तो रात्री कनेक्शन करतो तो वाळूचं हे करतो तर तू तुम्ही त्याला समजून घेतलं पाहिजे तुम्ही काय त्याला का म्हणजे आणि कधी काय बोलायला गेले की मी वरिष्ठ आहे नाही तू वरिष्ठ आहे तू त्याच्याकडे कामं करून घेतली तो तर काय म्हणायला गेलं की तो म्हणायचा साहेब साहेबांनी बघून घेतील साहेबांना म्हणलं माझ्या नवऱ्या ते माझा नवरा त्यांना म्हणला की मला दुसरा कर्मचारी द्या माझ्यासोबत कामाला तरी साहेबांनी दिला नाही मग ह्यांची दोघांची काही खरखर झालेली ही मला माहिती नाही मी गावाकडे होते त्याच्यामुळे माहिती नाही पण गेल्या महिन्यापासून ना त्यांचे पगार नाही काय नाही काय नाही ते दुटीला कुठं हजर झाले नाहीत काय नाही मी विचारलं तर म्हणायची मला सुट्टी काढली म्हणायची त्याच्यावर मला काय बाकीचं माहिती नाही मी काल त्या मी दोन दिवसासाठी इंदापूरला चला म्हणलं आता पोराची शाळा भरली चला म्हणलं इंदापूरला तर ते येत बी नव्हते ते म्हणायचे नाही मला जायचं नाही मी म्हणलं का तर नाही तुला सांगतो परत आणि त्यांनी मला काही बोललेच नाही तर रात्री फक्त जरा टेन्शनमध्ये मध्ये होते काल दिवसभर फिरत होते काल पाच वाजता मी आपलं मनाला शांती म्हणून त्यांना देवस्थानी पण घेऊन गेले की त्यांच्या एक प्रकारे त्यांच्या मनाला शांती भेटावी म्हणून पण त्या त्या रेकॉर्डिंग मध्ये नुसार तर मला वाटतंय की पी आय ला पी आय साहेबांना नाही ना तसा अधिकार नाही ना तुम्ही तुटीबा संदर्भात काय बी माझ्याला माझ्या नवऱ्याला बोला पण धमक्या ना हे कुठे गाडून टाकील असेल पी आय बघितले असेल हे ते हे माझं फक्त म्हणणं आहे माझ्या नवऱ्याला नाही मिळायला पाहिजे नाही नाही मिळाला तर मी पोलीस स्टेशन समोर माझ्या लेकर बाळासमोर तुम्ही पोलीस स्टेशन बस आत्महत्या करेन या व्यतिरिक्त काय वाद आहेत का असं काही तुमच्या संपर्कात किंवा बोलण्याचा गेले महिनाभर मग तुम्ही कुठे होता मी गेल्या महिन्यापासून मी गेल्या पंचवीस तारखे पंचवीस एप्रिल पासून मी गावाकडे यात्रा होती त्याच्यामुळे आम्ही गावाकडे गेलो होतो सत्तावीस एप्रिलला ते आले तिकडं सत्तावीस एप्रिल पासून ते कामावर नाहीत मी त्यांना विचारलं तर मी का सुट्टीवर आहे का सुट्टीवर आहे तर त्यांनी सांगितलं ते काहीच सांगत नव्हते एक दोनदा फक्त म्हणले मी बाहेर चालले बारामतीला चाललोय एवढ्या विकत काय नाही ते गेल्या पंधरा दिवसात तर एवढ्या एड्यासारखे करत होती की काय सांगायचं नाही तरी पण आम्ही नाही का ते तसे करतात म्हणून मी बाकीचा त्यांना वैयक्तिक कोणताही त्रास दिला नाही पण ते असं नव्हतं ना गेले की कुठली चट्टी ठेवून त्यांना कोणी धमकी देऊन ते मग आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम होता घरचा त्याच्यामुळे ते गेले होते गेल्या गेल्या दोन चार वर्षांमध्ये गेले होते पण त्यांना असं नाही आता मला जास्त भीती वाटते कारण माझ्या नवऱ्याला काय झालं मी पियायच काय घेऊन बसून आणि या कर्मचाऱ्याचं मी काय घेऊन बसतो त्याच्यामुळे मला बाकीचं काय माहिती नाही मला माझा नवरा पाहिजे नाही नवरा भेटला तर मी माझी पोरं इथं पोलीस स्टेशन समोर येऊन आमच्या आम्ही ठरवू काय करायचे प्रतिनिधी शिवाजी पवार इंदापूर